श्री बाळासाहेब उर्फ शामराव पांडुरंग पाटील, पी डी पाटील नगराध्यक्ष कराडचे होते. त्यांच्या संदर्भामध्ये हे परत यांचा जन्म श्री बाळासाहेब पाटील, त्यांना आपण बाळासाहेब पाटीलच म्हणू, आमदार बाळासाहेब पाटील यांचा जन्म एकोणतीस जुलै एकोणीसशे एकसष्टला कराड, जिल्हा सातारा येथे झाला. त्यांचं शिक्षण एस वाय बी ए झालेलं असून मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषा त्यांना येतात. श्रीमती जयमाला या त्यांच्या पत्नी असून त्यांना एक मुलगा आहे. शेती, सामाजिक कार्य, व्यवसाय, राष्ट्र हे त्यांचं शेती व सामाजिक कार्य हा त्यांचा एक व्यवसाय असे असून दोनशे एकोणसाठ कराड उत्तर, जिल्हा सातारा या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ते दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. सह्याद्री शिक्षण संस्था यशवंतनगरचे ते दोन हजार आठपासून अध्यक्ष आहेत. त्यानंतर महाराष्ट्र एज्युकेशन संस्था कराड त्याचे अध्यक्ष आहेत ते दोन हजार दोनपासून. त्यानंतर कौन्सिल सदस्य शिक्षण मंडळ कराडचे ते एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून गव्हर्निंग कौन्सिलचे सदस्य आहेत आणि दोन हजार पाचपासून वेणुताई चव्हाण चॅरिब चॅरिटेबल पब्लिक ट्रस्ट कराडचे ते कार्यकारी विश्वस्त पण आहेत. त्यानंतर श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटी कराड चे ते दोन हजार तेरापासून अध्यक्ष आहेत आणि यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई विभागीय केंद्र कराडचे ते दोन हजार चौदापासून अध्यक्ष आहेत आणि एकोणीसशे ब्याण्णवपासून संचालक व एकोणीसशे शहाण्णवपासून सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे यशवंतनगर ते तिथे चेअरमन आहेत आणि या कारखान्यास राष्ट्रीय साखर संघाकडून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव एकोणीसशे नव्याण्णवचा केन डेव्हलपमेंट द्वितीय क्रमांक अवॉर्ड प्राप्त झालेले आहे. दोन हजार अकरा व दोन हजार बाराला त्यांनी उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापनबद्दल प्रथम पुरस्कार प्राप्त केलेला आहे. दोन हजार बारा दोन हजार तेराचा तिसरा तसेच केन डेव्हलपमेंटचा तृतीय पुरस्कारही त्यांनी मिळवलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णवला सह्याद्री ऊस उत्पादक व तोडणी वाहतूक संस्थेचे ते चेअरमन होते. त्यानंतर पी डी पाटील सहकारी बँक कराडचे ते अध्यक्ष. त्यानंतर संजीवनी नागरी सहकारी पतसंस्था कराडचे ते चेअरमन. कृष्णाई सहकारी दूध उत्पादक सहकारी संस्था तेथे चेअरमन.
आणि सन दोन हजार सतरापासून कराड विकास सेवा सोसायटीचे ते चेअरमन, तसेच navy national heavy engineering co-op society पुण्याचे ते दोन हजार नऊपासून संचालक आणि गव्हर्निंग कौन्सिल सदस्य वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी बुद्रुकचे ते एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून गव्हर्निंग कौन्सिल सदस्य. त्यानंतर दोन हजार सोळापासून सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सं संचालक आणि दोन हजार दहापासून संचालक राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना संघ नवी दिल्ली. डिसेंबर दोन हजार तीनपासून उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना संघ मुंबई. एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णवला काँग्रेस पक्षाचं कार्य त्यांनी केलं. एकोणीसशे नव्याण्णवपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्य ते करत आहेत आणि दोन हजार चौदापासून प्रदेश प्रति प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलं राष्ट्रवादी काँग्रेस प पक्षाचं. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार, दोन हजार चार ते दोन हजार नऊ, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य म्हणून त्यांनी काम केले आहे. त्यानंतर दोन हजार बारा ते दोन हजार चौदाला अंदाज समितीचे प्रमुख म्हणून सदस्य म्हणून त्यांनी काम केलेले आहे. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची परत फेरनिवड झाली आणि जानेवारी दोन हजार वीसपासून सहकार व पणन खात्याचे ते मंत्री आहेत. आता त्यांनी वाचन, प्रवास, लोकसंग्रह हा त्यांचा छंद असून Mauritius, Switzerland, Brazil, it England, Italy, Australia, Singapore व थायलंड इत्यादी देशाचा त्यांनी दौरा केलेला, अभ्यास दौरा सरकारी खर्चाने. त्यानंतर फायनल प्लॉट नंबर दोनशे साठ, मंगळवार पेठ, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे त्यांचं निवासस्थान आहे. तसंच मुंबईला क सहा मादाम कामा मार्ग मंत्रालयासमोर मुंबई येथे त्यांचं निवासस्थान मंत्रिपदाचं आहे आणि कार्यालय त्यांचं तसं तेथेच आहे. तर आता ह्या मतदारसंघामध्ये त्यांनी जे काम केलं ते उल्लेखनीय अशाच पद्धतीचं काम आहे. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणसाठ कराड उत्तरमध्ये एकूण मतदान झालं एक लाख नव्याण्णव हजार चारशे सत्तेचाळीस आणि राष्ट्रवादी काँ काँग्रेस पक्षाच्या बाळासाहेब पाटील, शामराव उर्फ बाळासाहेब पांडुरंग पाटील यांना एक लाख पाचशे नऊ इतकं मतं मिळाले. त्यानंतर त्यांच्या विरोधात होते श्री मनोज घोरपडे, हे अपक्ष होते, त्यांना एकावन्न हजार दोनशे चौऱ्याण्णव इतकी मतं मिळाली. त्यानंतर शिवसेनेचे धैर्यशील कदम यांना एकोणचाळीस हजार सातशे एक्क्याण्णव मतं मिळाली. वंचित बहुजन आघाडीचे सुभाष पिसाळ यांना तीन हजार नऊशे त्र्याऐंशी इतकी मतं मिळाली आणि बहुजन समाज पा पार्टीचे श्री जगन्नाथ लक्ष्मण वाघमारे बहुजन समाज पार्टीचे यांना एक हजार आठशे सत्तावीस इतकी मतं मिळाली. आणि एकूण तसं पाहिलं तर एक लाख नव्याण्णव हजार चारशे सत्तेचाळीस मतांपैकी एक लाख मतं मिळून म्हणजे निम्मे निम्मे मतं मिळून हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब उर्फ शामराव पांडुरंग पाटील हे निवडून आलेले आहेत. आता या मतदारसंघामध्ये नवीन जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कशा पद्धतीची परिस्थिती झाली त्यावरून आता ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काय होणार याची थोडीशी झलक आपणास सांगतो. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जी एकत्रित लाख मतं होती त्याच्यामध्ये आता फूट पडली, म्हणजे ती मतं कमी झाली. त्यानंतर शिवसेनेमध्ये जी एकंदरीत मतं होती त्याच्यामध्ये फूट पडली, म्हणजे दोन भाग ते शिवसेनेच्या संदर्भामध्ये तोही प्रश्न गेला. आता राहिला प्रश्न तिसरा की हे तीन तीन पक्ष मिळून एकत्र आलेले आहेत आणि दोन हजार चोवीसच्या निवड विधानसभेच्या निवडणुका ते लढवणार आहेत. मग आता मुख्य जे पक्ष आहेत एक काँग्रेस आणि भाजप, आणि यांना प शिवसेनेचा एक गट प्रत्येकी मिळालेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट मिळालेला आहे. आता येथे नेमकी काय परिस्थिती होणार हे आज जरी सांगता येत नसलं तरीही उमेदवाराचा उमेदवाराचं आपल्या मतदारसंघातील कार्य, त्यांचे असलेले लोकांशी संबंध आणि त्यानंतर प्रचार का कार्यावर तो करणारा खर्च, कारण यावेळेस विपुल खर्च करावा लागणार आहे मतदारसंघामध्ये. कारण या दोन तीन पक्षाचे कार्यकर्त्यांचे रुसवे फुगवे त्यांना स सांभाळणं, त्यानंतर त्यांच्या आवडीनिवडी जपणं, त्यांना मदत करणं वगैरे या सगळ्या जे भाग आहेत तो यावेळेस करावा लागणार आहे उमेदवाराला. आणि मग कोण निवडून येईल हे सांगता येत नसलं तरीही यावेळेस काही चमत्कारिक निकाल लागण्याची शक्यता असं वाटते, पण तसं काही घडणार नाही आहे. हे शामराव पाटील हे शक्यता निवडून येण्याची थोडी जास्त आहे, कारण एकट्यानेच अर्ध्यापेक्षा जास्त मतं मिळवले आहेत आणि पक्षांतराचा जो प्रभाव आहे तो थोडासा कमी प्रमाणामध्ये आहे असं वाटतं. तर आमच्या A T M new world Rajsatta सहा सात आठ या चॅनलला कॉमेंट करा तुम्हाला या मतदारसंघाविषयी काय वाटतं ते, त्यानंतर शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.